नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी काठपदर साडीचा, ऑर्गेन्झा साडीचा ब्लाऊज डिझाईन करून दाखवणार आहे. पाठीला कमरेकडे काठ न लावता तोच काठ मी इथे डिझाईन करून एका साईडला पाठीवर लावणार आहे. त्यासाठी मी हा पॅच तयार करून घेत आहे. इथे मी दोन कॅनव्हास पेपरचा वापर केलेला आहे, जेणेकरून कापडाला किंवा पॅचला एक घट्टपणा येईल. आणि इथे माझी ही शिलाई पूर्ण झालेली आहे. व्यवस्थित कट देऊन घेतले. साईडचं जे राहिलेलं जादाचं कापड आहे ते मी व्यवस्थित कापून इथे घेत आहे. त्यानंतर कॉर्नरला व्यवस्थित कट्स देऊन घ्यायचे आणि हा पॅच परतवून घ्यायचा. अशा प्रकारे हा पॅच तयार झालेला आहे. इथे मी आधी दाब शिलाई देणार नाही आहे, तर नुसताच ते पॅच उलटवून घेतलेला आहे. हवी तर इथे आपण इस्त्री करू शकतो. त्याच्यानंतर जादाचं जे कॅनव्हास पेपर आणि खालचं अस्तर होतं ते मी कापून टाकलेलं आहे. आणि मेन फॅब्रिकचं पण जादाचं कापड कापून टाकून ते दुमडून घेत आहे. हा पॅच तयार झालेला आहे. यानंतर नेहमीप्रमाणे गळपट्टी तयार करून घेणार आहे. त्यासाठी अस्तरचे दोन तुकडे मी जोडून घेतलेले आहेत. पंचकोनी आकाराचा हा गळा आहे. इथे कॅनव्हास पेपर ठेवल्यानंतर मी मधोमध शिलाई मारून घेतलेली आहे. जादाचं कापड दुमडण्यापुरतंच ठेवून बाकीचं कापून टाकलेलं आहे आणि तिन्ही बाजूने इथे शिलाई देत आहे. त्यानंतर मधोमध मी एक कट देऊन घेतला. मेन फॅब्रिक आणि अस्तर इथे जोडायला सुरुवात केली. चारही बाजूने व्यवस्थित जोडायचं. हे कापड जरा सुळसुळीत असल्यामुळे इथे टाचण्या टोचून घेतल्या तरी चालेल. त्यानंतर जादाचं जे कापड आहे ते मी कापलेलं आहे.
अशाच ऑर्गेन्झा टाईप ज्या साड्या असतात त्यांचे दोरे निघतात, त्यामुळे हा ब्लाऊज पटापट शिवायचा असतो, जास्त दिवस किंवा जास्त वेळ कापून ठेवायचा नाही. यानंतर मी मधोमध एक रेषा आखून घेतलेली आहे आणि तयार गळपट्टी मी इथे ठेवून मधोमध शिलाई देखील देऊन घेतलेली आहे. त्याच्या आधी मी दोन्ही साईडने अंतर मोजून घेतलं, कारण हे फॅब्रिक जरा ओढणारं आणि स्ट्रेचेबल असल्यामुळे तसंच धागे त्याचे निघत असल्यामुळे मधोमध अगदी पॅच यावा यासाठी मी दोन्ही साईडने मोजून घेतलं आणि गळपट्टी लावून झाल्यानंतर मधलं जे कापड आहे जादाचं ते मी इथे कापून व्यवस्थित कट्स देऊन घेतले. मध्ये जे उरलेलं कापड होतं कापलेलं ते मी गळपट्टीसाठी वापरणार आहे. इथे मी आज उलट्या साईडनेच दाबशिलाई देऊन घेतलेली आहे. वरून मला दाबशिलाई द्यायची नव्हती, त्यासाठी मी आधी इथे उलट्या साईडनेच शिलाई देऊन घेतली आणि त्यानंतर हा पंचकोनी गळा तयार झालेला आहे. नेहमीप्रमाणे टक्स आखून घ्यायचे आहेत. 4.5 इंचाचा टक्स दोन्ही साईडला मी आखून घेतलेला आहे. दोन्ही टक्स डबल शिलाई घालून घेतलेले आहेत. यानंतर तयार केलेला पॅच मी इथे जोडत आहे. हा उजव्या हातावर पॅच जोडायचा आहे. डाव्या खांद्यावर आपल्या पदर येतो, त्यामुळे उजव्या साईडला हा मी पॅच जोडत आहे. व्यवस्थित अगदी शिलाई घालून घ्यायची. हे जे तयार केलेले कर्व आहेत ते दिसले पाहिजेत अशा प्रकारे मी इथे एका साईडला जोडून घेतलेला आहे हा पॅच. इथे आपण जिथे कर्व येतो त्या मधोमध पोटली बटन तयार करून लावू शकतो, पण इथे माझ्याकडे फॅब्रिक कमी पडत होतं त्यामुळे मी इथे लावलेलं नाही आहे. ह्या साईडने जिथे दुसऱ्या साईडने शिलाई देते तिथे सुद्धा आपण पोटली बटन लावू शकतो. अशा प्रकारे माझा ब्लाऊज इथे तयार झालेला आहे. ब्लाऊजची डिझाईन कशी वाटली हे नक्की कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.